चिमण्या गोष्टी. मुलांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमी आणि देवी सरस्वती पूजनामागील एक रोचक पौराणिक कथा. अशी मान्यता आहे की सृष्टीचे रचनाकार भगवान ब्रह्मा यांनी जेव्हा जीव आणि मनुष्याची निर्मिती केली, तेव्हा त्यांनी आपल्या संसाराकडे बघितले.
He found it lifeless, silent and dull.
पण त्यांना सर्वत्र निर्जन, स्तब्ध आणि नीरस वाटले.
There was no voice, no sound anywhere.
वातावरण अगदी शांत होते, कुठेही कोणतीही वाणी नव्हती.
Seeing this, Brahma felt disappointed.
हे पाहून ब्रह्मा असंतुष्ट झाले.
Following Lord Vishnu's command, he sprinkled water from his holy kamandalu onto the earth.
मग त्यांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलूतील पाणी पृथ्वीवर शिंपडले.
As soon as the drops touched the ground, the earth trembled and divine goddess appeared.
त्या पाण्याच्या प्रभावाने पृथ्वीवर कंपन झाले आणि एक Divya तेजस्वी देवी प्रकट झाली.
This goddess had four arms, one holding a veena, another holding a book, the third with a rosary, and the fourth hand raised in a blessing gesture.
त्या देवीच्या चार भुजा होत्या. एका हातात वीणा, दुसऱ्या हातात पुस्तक, तिसऱ्या हातात जपमाळ आणि चौथा हात वर आशीर्वादाच्या मुद्रेत होता. ब्रह्माने त्या देवीला वीणा वाजवण्याची विनंती केली.
Brahma requested the goddess to play the veena.
वीणेच्या मधुर सुरांनी पृथ्वीवरील सर्व जीवांना वाणी प्राप्त झाली.
The moment she played it, the melodious tunes filled the air, and all living beings gained the gift of speech.
त्या क्षणापासून ही देवी सरस्वती म्हणून ओळखली जाऊ लागली.
From that moment, she was known as Saraswati, the goddess of speech, wisdom, and intellect.
Saraswati Devi केवळ वाणीच नाही, तर ज्ञान आणि बुद्धीचेही प्रतीक आहे. म्हणून वसंत पंचमी हा देवी सरस्वतीचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो.
This goddess is also known by many names: Bageshwari, Bhagwati, Sharada, Veenavadini, and Vagdevi.
या देवीला बागेश्वरी, Bhagwati, Sharda, वीणावादनी आणि Vagdevi यासह अनेक नावे आहेत.
Another legend states that Lord Krishna was the first to worship Goddess Saraswati.
यासोबतच एक अन्य पौराणिक कथा सांगते की श्रीकृष्णाने प्रथम देवी सरस्वतीची पूजा केली होती.
When the goddess saw Lord Krishna, she was mesmerized by his divine form and wished to have him as her consort.
जेव्हा देवीने भगवान कृष्णाला पाहिले, तेव्हा त्या त्यांच्या तेजस्वी रूपाने Mohit झाल्या आणि त्यांना पतिरूपाने प्राप्त करण्याची इच्छा व्यक्त केली.
However, to please her, Krishna granted a boon that those who seek knowledge and wisdom would worship her on the Panchami of the Magh month.
पण कृष्णाने स्पष्ट सांगितले की ते केवळ राधाप्रती समर्पित आहे. मग सरस्वती देवीला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी वरदान दिले की जे लोक विद्या आणि ज्ञान मिळवू इच्छितात, ते माघ महिन्यातील पंचमीला देवीची पूजा करतील.
Since then, the tradition of worshipping Goddess Saraswati on Vasant Panchami began.
त्यामुळे पहिल्यांदा श्रीकृष्णाने Vasant पंचमीला Saraswati पूजन केले आणि तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली.
Friends, Vasant Panchami marks new beginnings and the pursuit of wisdom. Let us also worship Goddess Saraswati today and seek her blessings for knowledge and intellect.
मित्रांनो, वसंत पंचमी म्हणजे नवीन उमेद, नव्या ज्ञानाचा प्रारंभ. चला, आपणही आज सरस्वती देवीची पूजा करून विद्या आणि बुद्धीची आराधना करूया.